खानापूर येथे शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेत विटा पोलीस ठाण्याच्या वतीने येणारे सण मोहरम व आषाढी एकादशी शांततेत व सुरक्षित वातावरणात पार पडावेत, तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. या रूट मार्चची सुरुवात खानापूर येथील एस टी स्टँडपासून झाली. त्यानंतर रूट मार्च छत्रपती शिवाजी महाराज चौक, मुख्य बाजारपेठ, मासाहेब दर्गा, हनुमान मंदिर, गावची वेस, मुख्य खानापूर कराड रोड मार्गे बलवडी फाटा आणि पुन्हा एस टी स्टँडपर्यंत संपन्न झाला. या रूट मार्चमध्ये पोलीस निरीक्षक डी वाय फडतरे यांच्या नेतृत्वाखाली तीन अधिकारी, बत्तीस पोलीस अंमलदार, सात होमगार्ड, चार मोठ्या गाड्या व दोन मोटारसायकली सहभागी होत्या. नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण व्हावा तसेच कोणत्याही अनुचित प्रकारास आळा बसावा यासाठी हा रूट मार्च महत्त्वाचा ठरला. विटा पोलीस ठाण्याच्या या सकारात्मक उपक्रमामुळे खानापूर परिसरात शांतता व सुव्यवस्थेच्या दृष्टीने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार. आज खानापूर आउटपोस्टच्या हद्दीमध्ये येणाऱ्या सहा तारखेला जो मोहरम उत्सव सण साजरा होतो आहे, त्या अनुषंगानं आज रूट मार्चचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा या मोहरम सणामध्ये पंजे मिरवणूक, सोंगे कार्यक्रम, वेसभेट, नवसाचा कार्यक्रम, नाटक, कुस्त्या आणि ताबूत विसर्जन असे एक दोन तीन दिवस कार्यक्रम चालतात. खानापूर तालुक्यामध्ये हा मोहरम सण हा हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. हा सण मोठ्या प्रमाणात इथं साजरा केला जातो. त्यामुळे आसपासच्या परिसरातील जास्त लोक या ठिकाणी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन होत असतात आणि हा कार्यक्रम मोहरम सण शांततेत पार पडावा, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण रूट मार्चचं आयोजन केलं होतं. दोन तीन दिवसापूर्वी आपण खानापूर तालुक्यातील खानापूरमध्ये आउटपोस्टला आपल्या इथं पूर्णपणे हिंदू मुस्लिम बांधव, प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे सदस्य यांची एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व गोष्टींचा उहापोह केलेला आहे आणि हा सण शांततेत पार पडावा, कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण चार अधिकारी आणि चाळीस कर्मचाऱ्यांच्या आणि दहा होमगार्ड असं मिळून आपण बाजारपेठ, मासाहेब दर्गा, हनुमान मंदिर, Mohi road, main road, S T stand चौक, बलोडी चौक ते पुन्हा एस टी स्टँड असा आपण रूट मार्च आयोजित केलेला होता आणि हा सण माझं आव्हान आहे की आपल्या मार्फत सगळ्यांना की हा सण शांततेत आणि उत्साहात आपण पार पाडूया. जय हिंद.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.